Laxmichya Pavlani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की अद्वैत कलासाठी खूप छान असा बुके घेऊन येतो. रूममध्ये आल्याबरोबर कला त्याला कुठेच दिसत नाही. तो कलाच्या फोनवरती फोन लावतो, परंतु फोनसुद्धा ती रिसीव्ह करत नाही. आता कला इकडे आउटहाऊसमध्ये बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेली असते, कारण रोहिणीने दरवाजा बंद केलेला असतो. अद्वैतला खूप टेन्शन येतं आणि कारण की कला त्याचा फोन रिसीव्ह करत नाही. त्याला वाटतं की चिडून खरेंकडे गेली का? तो खरेला फोन लावतो आणि विचारतो की मिसेस खरे, खरे तिकडे आले आहे का? त्यावरती संगीता म्हणते, तुमची खरे इकडे आलेली नाही आहे. आता अद्वैत खाली हॉलमध्ये येतो आणि तिथे आल्यानंतर रजनीला विचारू लागतो की खरेला पाहिलं का? आबांना सुद्धा विचारतो, परंतु ते म्हणतात की आम्ही खरेला तर पाहिलेलं नाही आहे. रोहिणीने सर्व काही कारस्थान केलेलं असतं आणि अगदी शांत ती बसलेली असते. आता अद्वैत बाहेर आउटहाऊसमध्ये जातो.